नमस्कार, Shree swami samarth. आज आपण बघणार आहोत, लवकरच दत्त जयंती येत आहे, तर आपल्याला स्वामी महाराजांचे, दत्त महाराजांचे आपल्या हाताने काय सेवा होते ते बघूया. चला, गुरुचरित्र पारायण कसे करायचे दत्त जयंती निमित्त. आपल्याला 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर पर्यंत आपल्याला गुरुचरित्राचे पारायण कसे करायचे, चला तर बघूया. गुरुचरित्र पारायण कसे करायचे, ज्या नवीन सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी आपल्याला 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर पर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे, पारायण करायचे आहे. आपल्याला पारायण करायचं आहे, आपल्याला तसंच सांगता करायचे आहे, कारण की आपल्याला 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर पर्यंत आपल्याला ही दत्त महाराजांची सेवा करायची आहे जयंतीपर्यंत. असे म्हणून केंद्रात आपल्याला केंद्रात सांगताही सांगतात. गुरुचरित्र पारायण आता सुरू होत आहे, सुरू करायचे. तसं जवळ स्वामी महाराजांची मठ किंवा केंद्र असेल, तुमच्या घराजवळ जर स्वामी महाराजांचे मठ केंद्र असले तर तेथेच जाऊन तुम्ही पारायण करू शकता. म्हणजे आपल्या घराजवळ जवळ असलं, बघा कुणाचं काय अडचण असते, कुणाचे सकाळी जॉबला जाणारे, डबे, लहान मुलं, मग ज्यांना नाही जमत त्यांनी घरी करू शकतात, पण ज्यांना जमतंय त्यांनी दत्त स्वामी महाराजांचं मठ असलं तर तुम्ही तिथेही जाऊन पारायण करू शकतो. कारण की असे म्हटले जाते की केंद्रात केले की लाख पटीने पुण्य मिळते असे म्हणले जाते. म्हणतात जर तुम्हाला शक्य नसेल तर आपण घरी सुद्धा गुरुचरित्र पारायण करू शकतो. तुम्हाला गुरुचरित्र हे केंद्रात मिळून जाईल, म्हणजे स्वामी महाराजांच्या केंद्रात मिळून जाईल. तसेच गुरुचरित्र हा केंद्रातलाच घ्या, कारण की गुरुचरित्रामध्ये काही ओळी असे आहेत की ते बायकांनी वाचू नये, म्हणून तुम्ही गुरुचरित्र हे केंद्रातूनच घ्या. कारण की गुरुमाऊलीने आपल्याला समजले असं आहे की ग्रंथ काढलेले आहे असे काही, म्हणजे गुरुमाऊलीने आपल्याला काय केलेले आहे, त्या जे ओळ्या आहेत आपल्याला गुरुचरित्रातले जे बायका वाचून ते आपल्याला काय गुरुमाऊलीने हे केंद्रात सोय करून दिलेली आहे, ग्रंथ केले आहे. असे काही महिलांनी वाचू नये म्हणून केंद्रात बघा तुम्ही महिला जास्त असतात, मग कसं आहे केंद्रात जास्त करून महिला असतात म्हणजे गुरुचरित्र पारायणला. पण आपल्याला काही न झालं, घरात काही अडचणी असले तर आपण घरी सुद्धा करू शकतो, घरी सुद्धा करू शकतो. आता नियम व अटी, तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचे असेल तर आपल्याला काय करायचंय, गुरुचरित्र पारायण करायचं असलं तर आपल्याला 28 तारखेपासून सुरुवात करायची आहे व सांगता शक्य ते शुक्रवारी करावी. बघा आपल्याला यावेळेस आपल्याला काय झालं, यावेळेस 28 नोव्हेंबरला सुरुवात करायची आहे, म्हणून आपल्याला काय करायचंय, आपल्याला 28 नोव्हेंबर पासून सुरुवात करायची आहे गुरुचरित्र पारायण. गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला अगोदर काय करायचंय, एक दिवस अगोदर पारायण सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला काय करायचंय, 4 कुत्रे आणि एक गाईला आपल्याला खाऊ घालायचं आहे. म्हणजे नैवेद्य, तुम्ही नैवेद्य जे पण घरात करू पोळी भाजी, ते आपल्याला काय करायचं, 4 कुत्र्यांना आणि एक गाईला आपल्याला हे खाऊ घालायचं आहे नैवेद्य. तसेच गुरुचरित्राचे वाचन पूर्वी आपल्याला उत्तर दिशेला मुख करून वाचायचे आहे. गुरुचरित्र कधीही तुम्ही वाचन करा तर उत्तर पूर्व किंवा उत्तर दिशेला वाचायचे आहे. तसंच वाचण्यापूर्वी दत्त महाराजांची व स्वामी महाराजांची पोथीची पूजा करून घ्यायची आहे आपल्याला. बघा, जे आपण ही सेवा करतो आपल्याला काय करायचंय, पोथीची अगोदर पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला गंध फूल लावून अगरबत्ती ओवाळून आपल्याला अशी पूजा करून घ्यायची आहे पोथीची. तसंच एक माळ गायत्री मंत्र म्हणायचा आहे. तसंच स्वामी महाराजांचा एक माळ आपल्याला काय करायचं, जप करायचा आहे. स्वामी महाराजांचा आपल्याला जप करायचा आहे. तसंच गुरुचरित्राचे पारायण हे पहाटे करावे. तसेच गुरुचरित्र वाचन करताना आपल्याला पर अन्न घेऊ नये, म्हणजे दुसऱ्याच्या घराचं आपण अन्न घेऊ नये. गुरुचरित्राचं जेव्हा आपण पारायण करतो तर आपण पर अन्न घेऊ नये. तसंच तुम्ही जोपर्यंत गुरुचरित्र वाचन करतो तोपर्यंत एकच अन्न घ्या. म्हणजे तुम्ही जे आता गुरुचरित्राच्या पारायणाला आपल्याला 7 दिवसाचं बसायचंय तर आपल्याला एकच अन्न घ्यायचंय. तुम्ही जी पोळी भाजी खाल तेच खायचंय आपल्याला 7 दिवस. असं कोणतंही तुम्हाला जे भाकरी भाजी खातात, पोळी भाजी करतात, ते आपल्याला फक्त एक अन्न घ्यायचंय. तसंच गुरुचरित्र वाचन करणाऱ्यांनी पुरुषांनी ही दाढी वगैरे करू नये. तसेच गुरुचरित्र वाचन करताना ब्रह्मचारीचे पालन करावे. तसंच तुम्ही जर गुरुचरित्र वाचन करत असाल तर घरात कोणी पण मासिक पाळी झालेली असेल तर गोमूत्र आपण शिंपडून घ्यावे. म्हणजे कोणी झाला अचानक तर मग तुम्ही काय करायचं, गोमूत्र शिंपडून घ्यायचे. तसंच गुरुचरित्र वाचन करताना नैवेद्य दाखवावे व पहिल्या दिवशी आपल्याला पहिल्या दिवशी आपल्याला 1 ते 9 अध्याय वाचायचे आहेत गुरुचरित्राचे. दुसऱ्या दिवशी आपल्याला 10 ते 21 अध्याय वाचायचे. तसंच तिसऱ्या दिवशी आपल्याला 22 ते 29 अध्याय वाचायचे आहेत. तसंच चौथ्या दिवशी हे आपल्याला 30 ते 35 अध्याय वाचून घ्यायचे आहे. पाचव्या दिवशी आपल्याला 36 ते 38 अध्याय वाचून घ्यायचे आहे. तसंच सहाव्या दिवशी हे 39 ते 43 हे आपल्याला वाचन करून घ्यायचे आहेत आपल्याला गुरुचरित्राचे अध्याय. व तसंच सातव्या दिवशी हे 44 ते 53 आपल्याला अध्याय वाचन करून घ्यायचे आहे गुरुचरित्राचे.
वाचन करून घ्यायचं. तसंच गुरुचरित्र पारायण हे सप्ताह असते, 7 दिवस असते. म्हणजे गुरुचरित्राचं पारायण कधीही करा तुम्ही, 7 दिवसाचे पारायण असते. पारायण करा व 7व्या दिवशी सांगता करावे. 4 नैवेद्य करा, एक स्वामी महाराजांचे, एक कुलदेवतेचे, एक गुरुचरित्राचे, तर एक दत्त महाराजांचे, असे नैवेद्य आपल्याला करायचे आहे. बघा तुम्हाला काय म्हणजे 4 नैवेद्य करायचे आहेत आपल्याला, एक स्वामी महाराजांचे, एक कुलदेवतेचे आपले, एक गुरुचरित्राचे, एक आपल्याला दत्त महाराजांचे, असं आपल्याला 4 नैवेद्य करायचे आहेत. व तसंच 10:30 वाजता नैवेद्य दाखवा. ग्रंथाचा नैवेद्य स्वतःही म्हणजे जे आपण ग्रंथ हे केलेला आहे, नैवेद्य ठेवलेलं आहे, ते स्वतः खाऊन घ्या. व तसेच गुरुचरित्र पारायण करणारी खाली झोपू नये, खाली झोपा व गादीवर नाही व उशी पण घ्यायचे नाही. खाली चटाई टाकून आपल्याला काय करायचंय, चटाई टाकून आपल्याला किंवा एखादं आपलं ते अगोदरच हे असतंय ना गोंगडी काय म्हणतात ते सुद्धा तुम्ही टाकून झोपलं तरी चालतंय. चटाईवरती एक सतरंजी असं टाकून तुम्ही खाली झोपायचं, गादीवर झोपायचं नाही आपल्याला अशा प्रकारे. तसेच जेवणामध्ये आपल्याला जे तुम्ही पहिल्या दिवशी घेतात, म्हणजे जेवणात जे तुम्ही पहिल्या दिवशी खातात तेच आपल्याला 7 दिवस घ्यायचे आहे, तेच आपल्याला 7 दिवस घ्यायचे आहे. म्हणजे जर तुम्ही पोळी भाजी खाल्ला तर तुम्ही पोळी भाजी 7 दिवस खावायचं, जर तुम्ही भाकरी भाजी खाल्ला तर ते तुम्ही 7 दिवस खायचं. तसं आपल्याला आणि आपल्याला जेवणामध्ये कांदा लसूण हे वर्ज्य करायचे आहे. म्हणजे आपल्या जेवणात हे काय सात्विक जेवण जेवायचे आपल्याला, म्हणजे पोळी भाजी, हिरवी भाजी जरी खाल्ली तरी चालतंय. तुम्ही हिरवी भाजी, मेथीची भाजी असं तुम्ही काही भाज्या खावा, पण असं हे सात्विक जेवण घ्या आणि पोळी भाजी करा आणि कांदा लसूण वर्ज्य करा. तसंच जर तसे घरात हात आपल्याला काय करायचंय, हातात आपल्या गुरुचरित्राला जेव्हा बसाल तुम्ही हातात आपल्याला हिरव्या बांगड्या घालायची, साडी घाला किंवा ड्रेस घाला, ओढणी घेतलं तरी चालतंय. आपल्याला अशा प्रकारे काय करायचं, गुरुचरित्राचे पारायण करायचंय. बघा हातात आजकाल कोणी बांगड्या घालत नाही, आपण पारायणाला बसलेलो आहे म्हणून आपण हातात हिरव्या बांगड्या घाला, कपाळावरती कुंकू लावा, साडी घाला किंवा ड्रेस घाला, काही जरी घातलं तरी चालतंय. अशा प्रकारे आपल्याला काय करायचंय, गुरुचरित्राचे 7 दिवसाचे ही पारायण करून घ्यायचे आहे आपल्याला. बघा तुम्हाला म्हणल्यासारखं 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर पर्यंत आपल्याला हे गुरुचरित्राचे असे पारायण करून घ्यायचे आहे 7 दिवसाचे. तुम्ही न मागता तुम्हाला दत्त महाराज, स्वामी महाराज सगळं तुम्हाला जे मनातली इच्छा आहे ते तुमचे पूर्ण करते. गुरुचरित्रात इतकी ताकद आहे, तुम्ही करून तरी बघा, तुम्हाला नाही यश आल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.